आरोपींना शिक्षा वकील एकजुटीचा आरोपींना शिक्षा
एकजुटीचा
SIT चौकशी
एकजुटीचा.
SIT चौकशी.
जिल्ह्यातील राहुरी न्यायालयामध्ये काम करणारे आढाव हे जे वकील कुटुंब होतं, त्यांचं 25 जानेवारी 2024 रोजी काही आरोपींनी अपहरण करून त्यांचा खून केला आणि त्यांना अमानुषपणे छळ सुद्धा केला. या घटनेचा तपास शासनानं CID कडे दिलेला आहे. मात्र आरोपी हे हॅबिच्युअल आहे, गुन्हेगार स्वरूपाचे आहेत. त्यांच्याविरुद्ध अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्या कारणानं या गुन्ह्याचा तपास SIT कडे देण्यात यावा, यासाठी विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी. तसंच अहमदनगर येथे फास्ट ट्रॅक कोर्टाची स्थापना करण्यात यावी आणि वकिलांना संरक्षण म्हणून ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर करण्यात यावा. यासाठी राज्यभरातील वकिलांनी 29 तारखेपासून आंदोलन सुरू केलेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दिनांक 3 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयीन कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय वकील संघाने घेतलेला आहे. तसंच येत्या 2 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय फडणवीस साहेब यांना भेटून ही मागणी आम्ही करणार आहोत. तसंच आझाद मैदानही वकील संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. चार मागण्या आहेत. त्या चार मागण्याच्या संबंधात वकील संघाच्या वतीनं आपल्या विभागाचे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री कोळेकर साहेब यांना मागण्याचं निवेदन आज आम्ही दिलेलं आहे.
वकील हा न्याय व्यवस्थेत अतिशय महत्वाचा घटक आहे, भाग आहे. वकील बचाव पक्षाकडनं जी काही ती बाजू मांडतो, तर त्याच्यावरून जो समोरचा किंवा विरोधी पक्षकार असतात त्यांच्या मनात राग येतो. तर आम्हाला संरक्षण त्या त्या गोष्टीचं पाहिजे आणि त्या गोष्टीचं आम्हाला प्रोटेक्शन हवंय. आणि जे काही घटना घडली आहे, आता ही एक घटना नाही आहे, ही बरेच असे प्राणघातक हल्ले झालेले आहे. शिवाय नाही का कोर्ट आवारात, कोर्टात वकिलांवर हल्ले झालेले आहे. मग त्यांना प्रोटेक्शन नको का? सरकारी जे काही कामगार असतात त्यांना प्रोटेक्शन राहतं, आम्हाला प्रोटेक्शन का? आम्ही तर त्यांच्या विरोधात बोलतो ना. आम्ही बोलतो म्हणजे का बाबा त्यांना न्याय मिळण्यासाठी फक्त बाजू मांडतो त्या पक्षकाराची, आणि ते पक्षकार समजतात आम्ही त्यांचे दुश्मन आहोत, वैर आहोत, असं ते त्यांच्या मनात राहतं. आणि त्यांच्या जी काही भावना राहतील त्या भावनामुळं ते हल्ले होतात आणि त्या वकिलांवर हल्ले होतात, प्राणघातक हल्ले होतात. तरी ह्या सर्व गोष्टीसाठी ही काय आम्ही साखळी उपोषण केलेलं आहे, त्यासाठी न्याय मिळावा ही सरकारकडनं अपेक्षा.
आमच्या 3 तारखेपर्यंत कामकाजावर बहिष्कार आहे. 2 तारखेला मुंबई येथील आझाद मैदानावर वकिलांचा मोर्चा आहे. ही आमचे आढाव कुटुंब जे आहे वकील राहुरी येथील, ते दिवाणी स्वरूपात काम करत होते आणि त्यांच्यावर प्लॅनपूर्वक अतिशय क्रूररित्या हल्ला करून ते दोघांच्याही जीवाला हे झालेलं आहे, त्यांचे मृत्यू झालेला आहे, त्यात खून झालेला आहे. आणि तसंच या घटनेची संपूर्ण नगर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, नगर जिल्ह्यातील तर सर्वच वकील संघटना ज्या आहेत या साखळी उपोषणावर आहे. 3 तारखेपर्यंत सगळ्यांनीच कामकाज बंद ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे सदर घटनेची SIT मार्फत काल शासनाने आदेश पारून CID कडे दिलेली होती, परंतु CID चौकशी जी आहे तर CID ही पोलिसांचीच साईड ब्रँच आहे. आणि गेल्या 2 दिवस आम्ही बघतोय की पोलीस यंत्रणा जी आहे त्या आरोपींना घाबरती. त्याच्यासाठी या प्रकरणाची चौकशी SIT कडून व्हावी, योग्य ते पद्धतीने चांगल्यातले चांगला सरकारी वकील देऊन त्याचे जे आरोपीचा मोबाईल आहे त्याचे CDR जप्त करून आणि CDR जप्त करून नेमकं याच्या मागं काय प्लॅन आहे, कारण काय हा गुन्हा काय एक पोलिसांनी दुसऱ्या दिशेने फिरवल्यासारखा वाटतोय. कारण की खंडणीसाठी जर म्हटलं तर त्या महिला वकील ज्या भगिनी वकील होत्या त्यांच्या अंगावर आणि त्यांचे पती जे होते आढाव वकील त्यांच्या अंगावर 4-5 लाखाचा सोन्याचा मुद्देमाल जवळपास होता. त्यांनी विहिरीत ढकलून देताना 100 किलोचे दगड दोघांना बांधलेले आहेत. अशा प्रकरणात जर गेले 4-5 दिवस कोणताही चौकशीचा आणि स्वतःहून 3 आरोपींनी गुन्हा कबूल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास संपवल्यासारखा वाटतोय. एक आरोपीवर आरोपी नंबर 1 वर 12 गुन्हे आहेत. यापूर्वी 2 मर्डरचे होते संगमनेर कोर्टात त्याच्या विरुद्ध आणि 12 सराईत दरोड्याचे वगैरे गुन्हे आहेत. तर आरोपी हा निर्डवलेला असून त्याला सगळी माहिती आहे, तर म्हणून ह्या गुन्ह्याची SIT मार्फत चौकशी व्हावी अशी आम्ही अपर जिल्हाधिकारी साहेब आणि यांना हे दिलं, निवेदन दिलं. तसंच आरोपी नंबर 1 जो आहे याची नार्को टेस्ट व्हावी आणि आरोपींना गंभीर शिक्षा व्हावी या दृष्टीने, कारण की वकील वर्ग आत्ता जो आहे सगळा एवढा जिल्ह्यातील महाराष्ट्रातील या घटनेमुळं अतिशय भयभीत झालेला आहे. लोकांचे कामं कसे करायचे हा एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. म्हणून याच्या गृहमंत्र्यांनी दखल घेऊन आम्ही सर्वांनी आज अपर जिल्हाधिकारी साहेब shirdi यांच्याकडे निवेदन देऊन आणि 3 तारखेपर्यंत कामकाजात सहभागी न होण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून याची निपक्षपाती आणि विशेष यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी आणि विशेष सरकारी वकील देऊन या आरोपींना शिक्षा कशी होईल, ज्याच्यातून वकिलांची महाराष्ट्रातील भीतीदायक वातावरण कमी होईल अशी ही विनंती आम्ही कलेक्टर साहेबांना. आणि यानंतर वकिलांसाठी जसं आपले सरकारी यंत्रणा यांच्यासाठी कायदा आहे, तसं ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हा महत्वाचा आहे, कारण की वकिलांसाठी कोणताही संरक्षक कायदा आतापर्यंत झालेला नाही. जसं राजस्थान सरकारने वकिलांच्या संरक्षणाकरता कायदा केला, तसं विशेष अधिवेशन घेऊन एक ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल स्थापन करावं अशी सरकारला मी आमच्या बारच्या वतीने विनंती करतो. आणि राहाता तालुका वकील संघ 3 तारखेपर्यंत या कामकाजात सहभागी होणार नाही.